आणि नमस्कार सगळ्यांना,
स्वागत आहे तुमचं
तुमच्या आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आणि आम्ही चाललेलो आहोत बोईसरला.
आणि OTP दिला नाही तुम्ही मॅडम, हे तुमचा.
<laughs> ओला बुक केलेली आहे आणि ओला ड्रायव्हर अनायसे माझा नवराच मिळालेला आहे मला, तर चांगली गोष्ट आहे ती.
वा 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 वा, नाईस आहे.
अनायसे. आणि आम्ही ऑलमोस्ट वाड्याला पोहोचलेलो आहोत, अजून एखाद तासात पोहोचू बोईसरला. तर
एका तास नाही, जरा दीड एक तास लागेल तसं. एक तास नाही लागणार.
हा 1.5 तास, कारण थोडं थांबून थांबून जाणार आहे. आणि आज आहे 14 फेब, तर
हो भाई, आज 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 happy.
सगळ्यांना happy
Sorry, हा वाड्याचा रोड हा हमेशा सॉरी असं बोललं नाही पाहिजे, पण हा दलबदरी एक नंबरचा. सॉरी, पण एवढे खड्डे आहेत आणि एवढे अशा आबड धाबड आबड आबड येत आहे गाडी चालवायला पण. म्हणजे मी लिटरली आता असं वाटलं की असं काय म्हणतात त्याला, वेव वेव.
रोलर कोस्टर.
हा, तुम्ही मला ऍक्च्युली मला वाटतं तुम्ही कार चालवताना मला फर्स्ट टाइमच बघा असा. त्याच्या अगोदर चालवले मी खूप वेळा कार, असं नाही की नाही चालवले कार बरंच आहे.
येस.
आज
आणि सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.
ओ हो हो ओ हो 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 ओ हो हो ओ हो हो ए बाई साब, नाही आता तू जेवायला दे मला.
आणि आज काय माझा नवरा मला लॉंग ड्राईव्हवरती घेऊन गेला, हेच त्याचं गिफ्ट आहे माझ्यासाठी. तर मला काहीतरी द्यायचं आहे त्याला, बघूया. हा, मी जेवायला देणार आहे त्याला, सॉरी विसरून गेले.
काय नको तू जेवायला दे. नॉनव्हेज ते खायला, नॉनव्हेज.
मी त्याला जेवायला देणार आहे कारण आज आहे बुधवार.
बाय the way, तुला कृतिका विचारत, तू मला सारखी हमेशा लॉंग ड्राईव्ह लॉंग ड्राईव्ह सगळं लॉंग ड्राईव्ह, हे लॉंग ड्राईव्ह आले आता.
हो आली.
और तुमको कैसा लग रहा है?
अभी तो मेरे को बहुत बहुत अच्छा लगा.
मी तुला बघासो काय बोलला कृतिका, एक एक तरी माझा रील काढ प्लीज, एक तरी रील काढ.
काढलेला आहे मी, पण याला तो अजून आवडलेला नाहीये.
एक हो पण एक पण धड नाही काढला नाही माझा रील. ऐसा नहीं होता बाबा, ऐसा नहीं होता है. ऍक्च्युली आम्हाला जायचं पारोळच्या रोडवर ना, पण फास्टॅग आहे ना त्याचा प्रॉब्लेम आहे.
हो.
डबल टोल देण्यापेक्षा ना मी बोललो की आपल्या इज्जतमध्ये वाड्याच्या रोडने जा. आणि मला ऍक्च्युली मंदिरात पण जायचं होतं वाड्याच्या.
आणि मागे गणेशोत्सव चालू आहे, तर आम्ही गणपतीच्या मंदिरात जाणार आहोत.
जायचं होतं
इथे जे वाड्याला लागतंय मंदिर ते, तर म्हटलं इथूनच जाऊया, म्हणजे रिस्क पण वाचेल आणि दर्शन पण होईल देवाचं, <laughs> दोन्ही कामं होते.
थोडंसं. नाही गाडीचे पेपर पण आहेत आणि माझ्याकडे लायसन्स पण आहे.
हा
ही एवढी हालत आहे, सॉरी कॅमेरामॅन शेखावत.
हा
हे वाडा आला का?
हो, येईल आता कुडूस आता
कुडूस आला ना? कुडूस आला की मला ते कल्याणीच्या आपली लास्ट टाइम गाडी बाईकने गेलेलो हो, आणि मी धुरटा खाल्ला होता अख्खा.
गावची आठवण. हा, इथूनच गेलो होतो बरोबर.
पेढे खायचे ना कृतिका तुला?
हो, घेतो आता इथून आणि मग.
ओके.
आणि नमस्कार सगळ्यांना,
स्वागत आहे तुमचं.
तुमच्या आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. आणि आम्ही चाललेलो आहोत बोईसरला.
आणि OTP दिला नाही तुम्ही मॅडम, हे तुमचा.
<laughs> ओला बुक केलेली आहे आणि ओला ड्रायव्हर अनायसे माझा नवराच मिळालेला आहे मला, तर चांगली गोष्ट आहे ती.
वा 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 वा, नाईस आहे.
अनायसे.
आणि आम्ही ऑलमोस्ट वाड्याला पोहोचलेलो आहोत. अजून एखाद तासात पोहोचू बोईसरला. तर
एका तास नाही, जरा दीड एक तास लागेल तसं, एक तास नाही लागणार.
हा 1.5 तास, कारण थोडं थांबून थांबून जाणार आहे. आणि आज आहे 14 फेब, तर
हो भाई, आज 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 happy.
सगळ्यांना happy
Sorry, हा वाड्याचा रोड हा हमेशा सॉरी असं बोललं नाही पाहिजे, पण हा दलबदरी एक नंबरचा. सॉरी, पण एवढे खड्डे आहेत आणि एवढे अशा आबड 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 आहेत गाडी चालवायला पण. म्हणजे मी लिटरली आता असं वाटलं की असं काय बोलतात त्याला, वेव वेव.
रोलर कोस्टर.
हा, तुम्ही मला ऍक्च्युली मला वाटतं तुम्ही कार चालवताना मला फर्स्ट टाइमच बघा असं. त्याच्या अगोदर चालवले मी खूप वेळा कार, असं नाही की नाही चालवलं कार बरंच आहे.
येस.
आज
आणि सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.
ओ हो हो ओ हो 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 ओ हो हो ओ हो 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 ए बाई साब, नाही आता तू जेवायला दे मला,
आणि आज काय माझा नवरा मला लॉंग ड्राईव्हवरती घेऊन गेलं, हेच त्याचं गिफ्ट आहे माझ्यासाठी. तर मला काहीतरी द्यायचं आहे त्याला, बघूया. हा, मी जेवायला देणार आहे त्याला. सॉरी, विसरून गेले.
अजून काय नको, तू जेवायला दे. नॉनव्हेज ते खायला, नॉनव्हेज.
मी त्याला जेवायला देणार आहे कारण आज आहे बुधवार.
बाय the way, तुला कृतिका विचारत, तू मला सारखी हमेशा लॉंग ड्राईव्ह लॉंग ड्राईव्ह सगळं लॉंग ड्राईव्ह, हे लॉंग ड्राईव्हवर आले आता.
हो आली.
अब तुमको कैसा लग रहा है?
अभी तो मेरे को बहुत बहुत अच्छा लग रहा है.
मीतला बघा काय बोलला कृतिका, एक तरी माझा रील काढ प्लीज, एक तरी रील काढ.
काढलेला आहे मी, पण याला तो अजून आवडलेला नाहीये.
एक एक पण धड नाही काढला तिने आता रील. ऐसा नहीं होता बाबा, ऐसा नहीं होता है. ऍक्च्युली आम्हाला जायचं पारोळच्या रोडवर ना, पण फास्टॅग आहे ना त्याचा प्रॉब्लेम आहे.
हो.
डबल टोल देण्यापेक्षा ना मी बोललो की आपल्या इज्जतमध्ये वाड्याच्या रोडने जाऊ. आणि मला ऍक्च्युली मंदिरात पण जायचं होतं वाड्याच्या,
आणि मागे गणेशोत्सव चालू आहे, तर आम्ही गणपतीच्या मंदिरात जाणार आहोत.
जायचं होतं
इथे जे वाड्याला लागतंय मंदिर ते, तर म्हटलं इथूनच जाऊया, म्हणजे रिस्क पण वाचेल आणि दर्शन पण होईल देवाचं.
थोडंसं. हा
<laughs> दोन्ही कामं होते.
रिस्क नाही, गाडीचे पेपर पण आहेत आणि माझ्याकडे लायसन्स पण आहे.
हा
ही एवढी हालत आहे, सॉरी कॅमेरामॅन शेखावत.
हा
हे वाडा आला का?
हो, येईल आता पुढूच आता.
कुडूस आला ना? कुडूस आला की मला ते कल्याणीच्या आम्ही लास्ट टाइम बाईकने गेलेलो हो, आणि मी धुरटा खाल्ला होता अख्खा त्याच्यामुळे.
गावची आठवण. हा, इथूनच गेलो होतो, बरोबर.
पेढे खायचे होते ना कृतिका तुला?
हो, घेतो आता इथून आणि मग भेटतो.
हो घेतो घेतो हो. आणि आम्ही जस्ट वाड्याला पोचलो. मी ॲक्च्युली गाडी ना खूप पुढे लावली, मला तिकडे लावायची होती पण तिथे एवढ्या गाड्या होत्या त्या लावलीच नाही. आणि लागली आम्हाला भूक, कारण की आम्ही फक्त सकाळी चिवडा आणि चहा एवढंच पिऊन आलेलो.
आणि बिस्किट,
तर आता कृतिकाने घेतली आहेत वडापाव आणि मी पेढे आणलेत.
कारण आता ऑलमोस्ट म्हणजे जेवणाची वेळ होऊन भरपूर संध्याकाळ होत आली आहे.
काय
तर आता जेवण गेलं नसतं, मग म्हटलं वडापाव.
आम्ही व्हॅलेंटाईनची कोळंबी खायला चाललो बोईसरला. खरं तर मला ना खूप दिवसांनी मच्छी खायचं खूप मन करत होता आणि तशी मला सुट्टी पण होती, मी बोला चल जातो. आणि आता पेढे घेतले तर पेढे गणपतीचं मंदिर आहे पुढे, तर तिथे थांबणार आहे. आणि ॲक्च्युली तिथे मी एकदा बाईकने आलो होतो पावसामध्ये, तेव्हा मी बोललेलं की कधी असं गणपती गणेश जयंती असेल तेव्हा येईन आणि पेढे देईन. तर आज आला, म्हणजे आज काय बोलतात त्याला, मुहूर्त आला, तर आज आम्ही चाललोय.
मुहूर्त आहे.
आता आम्ही खातो, तुम्ही पण या वडापाव. ॲक्च्युली इथे हॉटेल नाही आहेत, नाहीतर हॉटेलमध्ये थांबवली असते, पण आता मी
म्हणजे सगळे असेच आहेत स्वीट आणि फरसाणचे.
चलो अभी खाते और निकलते.
येस, आहे, चांगलं आहे.
चांगला, चला. आणि माझे मागे बघताय ना, हे आहे ते गणपतीचं मंदिर. आणि इथेच कुठेतरी उभा होतो मी एक टायमाला पावसामध्ये, मी आणि माझी बायको रेनकोट घालून. आणि क्या बडी आदमी हो, बडी आदमी औरत सब हो गई हो. चला आता डायरेक्ट बोईसरला भेटतो. आणि फायनली आम्ही पोचलोय बोईसरला, म्हणजे पोचून बराच वेळ झाला, एक तासाच्या अगोदर.
एक तास झाला, 6लाच पोहोचलो.
आणि आतमध्ये ताई आहे, काय चाललंय, फोनवर बोलतोय, ॲक्च्युली फोनवर बोलतोय.
हा, फोनवरती बोलते.
आणि ते आमचे फादर इन लॉ आहे,
पप्पांची पूजा चालू आहे.
पूजा चालली त्यांची. आणि आता आम्ही जाणार आहे कोळंबी आणायला, कारण मला मच्छी खायची.
हो, इथेच समोर ब्रिजच्या इथे जे मच्छी मार्केट आहे तिकडे, स्टेशनला नाही जाणार. आणि तिकडून कोळंबी फ्राय आज आणि डाळ भात आहे ना मम्मी?
देणार आहे
कोळंबी फ्राय जेवायला.
आमची मदर इन लॉ पण आली आहे.
आणि
डाळ भात, चपाती, चवळीची भाजी,
आणि कोळंबी, आणि कोळंबी.
चवळीची भाजी आज नाही खाणार आहे आम्ही, कोळंबी खाणार आहे.
कोलंबी.
आम्ही चवळीची भाजी उद्या खाऊ.
मला मच्छी खायची म्हणून मी आलो स्पेशली.
माहिती असतं तर आणली असती वडराईची.
आम्ही सरप्राईज दिली.
सुरमई ना खाऊ गं परत खाऊ.
सुरमई, हा सुरमई शुक्रवारी खाऊ.
आता जाऊया, ती गाडी आणलाय, जा घेऊन. अशी घेऊन ये केवढे पाहिजे तेवढे.
काय काय काय
जावयाने गाडी आणलंय, जा घेऊन मार्केटला. आता 7 वाजले ना.
चला गाडी घेऊन जाऊया.
हा
तिथे मच्छी घ्यायला गाडी गेल्यानंतर मग आपण उद्या सकाळी येऊ, एवढं ट्रॅफिक असेल तिकडे.
हा,
किती पार्किंग नाही
हा पार्किंग नाही तिकडे.
पार्किंगला नाही आहे जागा तिकडे.
स्टेशनला पार्किंग.
इथे इथे समोर मार्केट
आता तिकडे जातोय मच्छी आणायला. तुम्हाला दाखवतो तो मच्छी मार्केट जवळच आहे, इथे ब्रिजच्या खालीच बसत मच्छी विकायला.
ब्रिज जवळ.
संध्याकाळचं बसतो तिकडे पण असतं.
चांगलं आता तिथे खाली.
तिकडे पण आपल्या बैठकीतली एक जण.
तर ॲक्च्युली आम्ही गेलो होतो कोळंबी आणायला, पण थोडा प्लॅनमध्ये चेंज झाला. आम्ही ताईच्या गाडीमधनं गेलो होतो आणि सडनली मी ताईला बोललो की मला ओवीची खूप आठवण येते, तर ओवीला बघायचं आहे मला. तर मी डायरेक्ट पालघरला गेलो, मच्छी नाही घेतली, पण आम्ही जसं पालघरला पोचलो ताईने आम्हाला जेवणच दिलं ॲक्च्युली. तर मी तिथे कोळंबी आणि आपल्या शेगल्याच्या शेंगा असतात त्या, त्याची एक काय बोलतात म्हणजे बोलू शकतो चटणी भाजी जी पण बोलतात ती, आणि हात भाकरी आणि हो सुरमई पण खाल्ली. तर माझं पोट ॲक्च्युली पॅक झालं. मी आता येऊन परत थोडासा भात खाल्ला, कारण मी इथे सांगून गेलो जेवणार आहे, तर मग जेवलो थोडंसं. आणि बाकी मी ओवीला भेटलो, मजा मस्ती केली, ओवीबरोबर डान्स केला. ओवीने तिचा ॲन्युअल फंक्शनचा डान्स दाखवला आम्हाला आणि खूप मजा मस्ती केली. बाकी तुम्ही ताई किंवा रोहनजीच्या व्लॉगमध्ये बघू शकता. आणि आम्ही आता जस्ट घरी आलो आहे. तर आता काय ना, आता हा व्लॉग एवढाच. हा व्लॉग एंड करण्याच्या अगोदर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. लास्ट संडेला, म्हणजे आज आहे वेनसडे, तर संडेला आमच्या इथे बारसा होता. तर मी दोघांची नावं सांगायला तुम्हाला विसरूनच गेलो. ॲक्च्युली झालं असं की मी शूट नाही केलं भरपूर काही, कारण की माझं वर्किंग होतं. मी लास्ट 3 संडेपासून वर्किंग करतो. थोडासा मला लेट झालं यायला, म्हणजे मी आलो पण शूट नाही केलं. म्हणजे मला ऑलमोस्ट 5 वाजले आणि फंक्शन I think so 4:30ला सुरू झालेलं. तर बऱ्याचपैकी म्हणजे बराच राहून गेलं. म्हणजे काय ॲक्च्युली कृतिका सगळं काम करत होती घरचं, तर तिकडे तिला शूट नाही करायला मिळालं. आली आहे मग, म्हणजे मागे उभीच आहे, माझ्या समोरच उभी आहे, मागे ना समोर उभी आहे. तर तिने शूट नाही केलं आणि माझ्याकडनं पण राहून गेला. तर दोघांची नावं काय ठेवली ती मी एक मिनटं, ये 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 सांग ना, नाव सांगा, नाव सांगा.
मी पकडते, मी पकडते. नाव सांगू की व्हिडिओ बघणार?
हा ठीक आहे, व्हिडिओ बघा मग तुम्हाला दोघांची नावं दिसतील.
आणि कशी वाटली ते पण सांगा. आत्यानी आणि आम्ही, म्हणजे आम्हीच सगळ्यांनी ठरवली आहेत. तर बघा कशी वाटतील ते सांगा.
हो नक्कीच.
म वरून आहे त्यांची नावं. <laughs>
थोडंसं पार्ट्स आहेत केले ते मी टाकतो आता. आणि हा व्लॉग मी इथे संपवतो. त्याच्या पुढचा जो आमचा बारसा सेलिब्रेशन आहे तो तुम्हाला दाखवतो. पूर्ण फॅमिली आली, म्हणजे जास्त करून आमची फॅमिली विरार, बोरिवली, कांदिवली या साईडला राहते.
हा.
तर ते आले होते, सगळेच आले होते, मोस्ट प्रॉब्ली मोस्टली सगळेच आले होते आणि मजा आली त्या दिवशी. तर कारण की बऱ्याच दिवसानंतर सगळ्यांना, गावच्या लोकांना सगळ्यांना भेटलो ना.
हो,
आणि मग मार्चमध्ये आपली होळी आहे, तर त्याचा प्लॅन आहे, बघू, let's see, hope so झालं तर सुट्टी मिळाली तर नक्कीच जाईल.
बघूया आता कसं जमतं तसं.
बाकी तुम्ही मजेत राहा, काळजी घ्या, टेक केअर. आता मी थकलो आहे ॲक्च्युली. तर माझं आजची सुट्टी अशीच गेली इकडे तिकडे फिरण्यामध्ये आणि जरा थोडं लास्टला मजा आली पण हा ओवीला भेटलो म्हणून.
मजा आली, यालाच सुट्टी म्हणतात, इकडे तिकडे फिरायचं. हो, मजा आली.
आणि आता मच्छी आज खायची होती, पण म्हणजे आज ताईकडची तर मी खाल्ली, पण परत फ्रायडेला मी मच्छी घेऊन येईन आणि मग तेव्हा खाईन आता मस्त.
तेव्हा स्पेशल पुन्हा.
इथे बोईसर पालघर आला तर ना मच्छी खाणं, सॉरी म्हणजे नाही खात असेल ते ना, I know आवडणार नाही, पण मच्छी इकडची जी जेवढी डिलिशियस लागते ना, म्हणजे तिची चव आहे ना ती मुंबईच्या मच्छीला पण नाही.
हम्म.
सॉरी टू, म्हणजे राग नका म्हणून, खरंच इकडे मच्छीची टेस्ट वेगळी आहे आणि मच्छी खायला खूप, आणि मच्छी खूप व्हरायटीज आहे तिकडे.
हम्म. भाजीसारखी मिळते इथे.
भाजी कोण खाता, मच्छी खातात.
<laughs>
तर ठीक आहे, चला जास्त पकवणार, बाय बाय, टेक केअर, चला.
Bye bye.